नमस्कार. एकदा pregnancy डिटेक्ट झाली की काय खावं, काय खाऊ नये, काय करावं, काय करू नये याच्यासाठी होणारे आई बाबा, होणारे आजी आजोबा सगळ्यांची धावपळ उडून जाते. आयुर्वेदाने पहिल्या तीन महिन्यात जी गर्भिणी आहे म्हणजे गरोदर माता आहे तिला बऱ्यापैकी विश्रांती घेण्याचा सल्ला दिलेला आहे. पहिल्या तीन महिन्यात म्हणजे फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये फार धाव धावपळ, दगदग, प्रवास अशा गोष्टी करू नयेत. आहारामध्ये शक्यतो मधुर रस आणि द्रवगुण अशा असणाऱ्या पदार्थांचा समावेश जास्त असायला हवा. म्हणजे फॉर एक्झाम्पल दूध भात, दूध तूप भात अशा गोष्टींचं सेवन आवर्जून केलं गेलं पाहिजे. या व्यतिरिक्त जर फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये सारखा उलट्यांचा, मळमळ होण्याचा त्रास होत असेल तर साळीच्या लाह्या हा एक खूप चांगला ऑप्शन असतो. कधीही मळमळलं किंवा उलटी झाली तर साळीच्या लाह्या खाल्ल्याने बरं वाटतं, त्याच्यामुळे साळीच्या लाह्या या नेहमी हाताशी असल्या पाहिजेत. या व्यतिरिक्त स्वतंत्रपणे दूध प्यायलं तर खूपच उत्तम. शतावरी कल्प हे आयुर्वेदातलं औषध खूप गुणकारी आहे, त्याच्यामुळे शतावरी कल्प आणि दूध हे कॉम्बिनेशन पण खूप चांगलं लागतं. पहिल्या तीन महिन्यातच नव्हे तर पूर्ण गरोदरपणाच्या काळात आणि नंतर बाळ छोटं असताना म्हणजे जोवर ब्रेस्ट फिडिंग चालू आहे तोवरही शतावरी कल्प हा दुधात घालून आवर्जून घ्यावा. सेकंड ट्रायमिस्टर म्हणजे चौथा, पाचवा आणि सहावा महिना. चौथ्या महिन्यामध्ये गर्भ अधिक स्थिर होतो. या महिन्यातच गर्भवतीला डोहाळे जाणवायला लागतात. हे डोहाळे जर अनहेल्दी पदार्थांचे नसतील तर ते जरूर पुरवले जावेत. अनहेल्दी पदार्थ पदार्थांचे असतील तर त्याच्यावर काहीतरी चांगले ऑप्शन काढले गेले पाहिजेत. या व्यतिरिक्त चौथ्या महिन्यात गर्भिणीने दही आणि भात या गोष्टींचं सेवन आवर्जून करावं. पाचवा महिना हा गर्भाची त्वचा, त्याचं कॉम्प्लेक्शन म्हणजे त्याचा वर्ण आणि स्नायूंची मजबूती आणि मनाचं स्थिरत्व हे सगळं प्रदान करणारा असतो. पाचव्या महिन्यामध्ये तूप भात आवर्जून खाल्ला जावा. या व्यतिरिक्त वेगवेगळ्या फळांचे रस सुद्धा आवर्जून घेतलेले चालतील. तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर फारसं स्पायसी, फारसं तिखट नसणारं मटन सूप हा सुद्धा पाचव्या महिन्यातला एक चांगला ऑप्शन असतो. सहावा महिना हा विशेष महत्त्वाचा असतो. सहाव्या महिन्यात बाळाच्या बुद्धीचा विकास होत असतो, त्यामुळे या महिन्यात तूप भात तर खावाच, पण त्याबरोबरच बुद्धी वाढवणारे इतर पदार्थ सुद्धा आवर्जून खावेत. जसं की कोहळ्यासारखी गोष्ट आहे. कोहळा हा मनाला स्थिरत्व देणारा आणि बुद्धी वाढवणारा आहे. त्याच्यामुळे कोहळ्याची बर्फी, कोहळ्याचा पेठा, कोहळ्याची भाजी किंवा पराठा असे वेगवेगळे पदार्थ करून तुम्ही खाऊ शकता.
सहाव्या महिन्यातल्या आपल्या डेली रुटीनमध्ये एखादी इंटलेक्च्युअल ॲक्टिव्हिटी ॲड करायला विसरू नका. जसं की चेस खेळणं असेल किंवा अभ्यासातली काहीतरी गोष्ट असेल, तुम्ही ज्याही क्षेत्रात काम करत असाल त्यामध्ये थोडीशी अभ्यास पूर्ण करण्याची जर काही गोष्ट असेल तर ती ॲड करायला अजिबात विसरू नका, त्याचा नक्की फायदा होतो. थर्ड ट्रायमेस्टर म्हणजे सातवा, आठवा आणि नववा महिना. सातव्या महिन्यामध्ये गर्भवतीच्या हालचाली या जड व्हायला सुरुवात होते. थोडंसं हालचाल करताना त्रास होतो. सातव्या आठव्या महिन्यामध्ये औषधांनी सिद्ध केलेलं तूप आणि भात खावा असं सांगितलेलं आहे. याच्यासाठीचं कोणतं तूप वापरायचं ते तुमच्या वैद्यांना जरूर विचारा आणि त्यांच्याकडून घेऊन त्याचा आपल्या डेली फूड हॅबिटमध्ये नक्की समावेश करा. आठवा महिना हा थोडा नाजूक असतो. या काळामध्ये जास्त काही कष्टाची कामं किंवा फार हालचाली करताना किंवा इव्हन व्यायाम करताना सुद्धा थोडी काळजी घ्यायला हवी. आठव्या महिन्यापासून आईने नॉर्मल डिलिव्हरीसाठी प्रयत्न सुरू करायला हवेत. या महिन्यापासून डीप ब्रिदिंगची प्रॅक्टिस किंवा ऑइल मसाज करणं या गोष्टी सुरू करायला हव्यात. ऑइल मसाज करण्यासाठी तुम्हाला घरात जे तेल उपलब्ध असेल ते तुम्ही वापरू शकता. तिळाचं तेल किंवा कोकोनट ऑइल यापैकी काहीही वापरलं तरी चालेल. पोटाला पूर्ण, कमरेला, थाईजना असा मसाज जरूर केला गेला पाहिजे. याच्यामुळे नॉर्मल डिलिव्हरी होण्यासाठी मदत होते. याबरोबरच या काळात कधीही गरगरलं, चक्कर आल्यासारखं वाटलं, एकदम डाऊन वाटलं किंवा खूप द-, थकवा आला तर शतावरी कल्प हा तुमच्या हाताशी असला पाहिजे. जाता येता शतावरी कल्प खाल्लात तरी पण चालेल. आठव्या आणि नवव्या महिन्यात आयुर्वेदामध्ये नॉर्मल डिलिव्हरीसाठी वेगवेगळे Basti सांगितलेले आहेत. तेलाचे आणि काढ्याचे Basti घेतले तर डिलिव्हरी नॉर्मल व्हायला मदत होते. यासाठी पण तुमच्या वैद्यांचा सल्ला जरूर घ्या आणि त्यानुसार तुमच्या आठव्या आणि नवव्या महिन्याच्या रुटीनमध्ये तेलाच्या किंवा काढ्याच्या बस्तीचा समावेश जरूर करा. धन्यवाद.